ऑफिसमध्ये फुकटाची दारू प्या आणि दुसऱ्या दिवशी भरपगारी हँगओव्हर लिव्ह घ्या. एका कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांसाठीच ही भन्नाट ऑफर दिली आहे. कर्मचाऱ्यांना वीस तासांचा ओव्हरटाईम सुद्धा मिळणार आहे. आहे की नाही ही भन्नाट ऑफर? नवीन टॅलेंटला आकर्षित करण्यासाठी जपानमधल्या ट्रस्ट रिंग कंपनीने हा फंडा वापरलाय. त्यामुळे कर्मचाऱ्यांना ऑन ड्युटी दारूही पिता येईल आणि मग हँगओव्हर झाला की भरपगारी सुट्टीही घेता येणार आहे. बरं, या कंपनीत महिन्याचा सुरुवातीचा पगार एक लाख सत्तावीस हजार रुपये असणार आहे. वरून वीस तासांचा ओव्हरटाईम सुद्धा दिला जाणार आहे. तर कंपनीत फुकटची दारू प्या ही जपानमधून बातमी समोर येते आणि ऑन ड्युटी दारू पिण्याची मुभा मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी भरपगारी हँगओव्हर लिव्ह सुद्धा मिळणार आहे. महिन्याचा सुरुवातीचा पगार एक लाख सत्तावीस हजार रुपये इतका आहे. वीस तासांचा ओव्हरटाईम सुद्धा दिला जाणार आहे.